नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती विशेष गजानन बाबांचं सुंदर आणि सुमधुर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पहिल्याच पायरीला घालते मी सडा, पहिल्याच पायरीला घालते मी सडा, गजानन बाबांच्या प्रसादाला पेढा, गजानन बाबांच्या प्रसादाला पेढा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, गजानन बाबांची पाहते मी वाट, गजानन बाबांची पाहते मी वाट. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. तिसऱ्याच पायरीला घालते मी पाणी, तिसऱ्याच पायरीला घालते मी पाणी, गजानन बाबांची मंजूळवाणी, गजानन बाबांची मंजूळवाणी. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा.
चौथ्याच पायरीला वाहते मी फूल, चौथ्याच पायरीला वाहते मी फूल. गजानन बाबांची पताका हो लाल, गजानन बाबाची पताका हो लाल. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका. ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पाचव्याच पायरीला घालते मी शेला, पाचव्याच पायरीला घालते मी शेला. गजानन बाबांनी आशीर्वाद दिला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका. ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. गजानन महाराज की जय.